नमस्कार मंडळी, नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच आम्ही सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओ सिरीजची सुरुवात करतोय. व्हिडिओ सिरीजचं नाव आहे स्वर्गदर्शन. कोकण भूमीला स्वर्ग असं भरपूर जण म्हणतात. अनेक लेखक कवी यांनी सुद्धा कोकणाचं वर्णन स्वर्गमय कोकण असं सुद्धा केलेलं आहे. सो या स्वर्गमय कोकणामध्ये बरीच ऐतिहासिक वारसा असलेली स्थळं आहेत, काही मंदिरं आहेत, प्राचीन मंदिरं आहेत. सो त्या ठिकाणी आपण जाणार आहोत, पर्यटन स्थळांना सुद्धा भेट देणार आहोत आणि त्याविषयीचीच ही व्हिडिओ सिरीज असणार आहे. आजचा पहिला व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओसाठी आपण आलेलो आहोत श्री महालक्ष्मी मंदिर खेडशी या ठिकाणी. प्राचीन मंदिर आहे, या मंदिराचा जीर्णोद्धार रिसेंटलीच करण्यात आला आहे. सो या मंदिरामध्ये काय काय परंपरा आहेत, या मंदिराची ऐतिहासिक माहिती काय, याविषयीच माहिती घेऊया. चला. तर मंडळी, श्री महालक्ष्मी मंदिर खेडशी या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहोत आणि या मंदिराला एक ऐतिहासिक स्टोरीसुद्धा आहे. सो त्याविषयीच माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत येथील स्थानिक रहिवासी सचिन सावंत देसाई सर. तर त्यांच्याकडूनच आपण याविषयी माहिती घेऊया. तर सर, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे की हे मंदिर किती वर्ष जुनं आहे?
या मंदिराची जी स्थापना जी आहे ती शिवकाळापासून आहे.
ओके.
याच्यापूर्वी ते एक प्राचीन मंदिर होतं. दोन हजार एकोणीसमध्ये खेडशीतील तमाम महालक्ष्मी भक्तांनी याचा जीर्णोद्धार करायचा ठरवला आणि दोन हजार एकोणीसमध्ये प्रत्यक्षात काम सुरू झालं आणि दोन हजार एकवीसला याचा जीर्णोद्धार झाला या मंदिराचा.
ओके. आणि काय परंपरा आहे तिथल्या? शिमग्यामध्ये कसा उत्सव असतो, नवरात्रामध्ये कसा उत्सव असतो, त्याविषयी काय सांगाल?
तर पहिला सर्वात मोठा सण असतो तो शिमगा उत्सव. शिमगा उत्सवामध्ये पहिल्या दिवशी ते देवीचं रूपच असतं. त्याच्यानंतर पालखी होळी तोडण्यासाठी जी जागा निश्चित केलेली असते तिथे जाते. एक आंब्याचा वृक्ष तोडून तो नाचवत गाजवत दुसऱ्या दिवशी येऊन उभा केला जातो आणि त्याच्यानंतर जे खेडशी ग्रामपंचायत त्याच्यासमोर जी महालक्ष्मीची स्थान आहे तिथे एक मोठा शिमगा उत्सव भरला जातो. या पूर्ण रत्नागिरीमध्ये हा शिमगा उत्सव खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असतो, आमच्या इथे एक हरिनाम सप्ताह असतो, एक्का असतो, जो श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी इथे असतो. आणि त्याच्यानंतर संपूर्ण खेडशीकरांना आणि ह्या पंचक्रोशीतील लोकांना वेध लागतात ते नवरात्र उत्सवाचे.
आणि हा नवरात्र उत्सव इथे खूप मोठ्या प्रमाणात आता साजरा केला जातो.
तर अ, सर, या मंदिराची ऐतिहासिक माहिती सुद्धा आमच्या प्रेक्षकांसाठी तुमच्याकडून ऐकायला नक्की आवडेल.
नवसाला पावणारी अशी ही Mahalaxmi Mandir देवीची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये एक कोल्हापूर संस्थानाचा नवस या देवस्थानाने जिंकला होता आणि त्याच्या साठी त्या संस्थानाकडून या देवस्थानाला एक सव्वाशेर सोनं दान करण्यात आलं होतं आणि त्यातूनच आमच्या ज्या सोन्याच्या मूर्त्या ज्या रूपं लागतात त्यावेळेला सजवल्या जातात, त्या सोन्याच्या मूर्त्या ह्या जिल्ह्यातल्या पहिल्या सोन्याच्या मूर्त्या असेल असा आमचा अंदाज आहे.
हं. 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 अ, कोल्हापूरचं जे महालक्ष्मी मंदिर आहे त्या मंदिराचं आणि आपलं हे मंदिर अ, याविषयी काय सांगाल?
प्रत्यक्षात जरी त्याचा काही संबंध नसला तरी ही जी हे जे देऊळ आहे इथे हे साम मंदिर, इथे साम, महालक्ष्मी, जुगाई, वरदान आणि भराडीन अशा प्रमुख पाच देवता आहेत.
हं. हं.
इथे जुगाई, वरदान, भराडीन ही देवी प्रामुख्याने तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून बसलेल्या बघायला भेटतील.
हं.
आणि जे महालक्ष्मीची मूर्ती आहे ही महालक्ष्मीची कुठलीही मूर्ती पश्चिममुखी असते आणि त्या पद्धतीनेच पूर्वजांनी याची स्थापना केलेली आहे.
ओके. हं.
आम्ही सुद्धा जीर्णोद्धार करताना कुठेही त्याला बाधा न येता जसं पहिल्या पारंपरिक जसं मूर्त्यांच्या होत्या त्याच जागेवर आम्ही पुन्हा त्या स्थापित केलेल्या आहेत.
ओके. आणि यापुढे आता नवरात्रामध्ये कसा उत्सव असणार आहे, म्हणजे भाविक कधी येऊ शकतात दर्शनासाठी?
घटस्थापनेपासून सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत इथे मंदिर उघडं असतं आणि यामध्ये दिवसभर दर्शनासाठी हे मंदिर खुलं असतं.
हं.
दुपारी एक ते दोन हा थोडा विश्रांतीचा काळ असतो.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा मंदिर चालू असतं, पण त्यावेळेला कुठलाही ओटी किंवा नारळ घेतली जात नाही. संध्याकाळी आठ वाजता श्रींची आरती होते.
हं.
आरती झाल्यानंतर एक महाप्रसादाचा छोटासा कार्यक्रम असतो आणि मुलांचा नवरात्र उत्सव म्हणजे जो दांडिया प्रामुख्याने तो चालू असतो.
हं. हं.
रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून एक चार किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे.
हं.
तसंच मीरा नागपूर जो हायवे आहे तिथून एक दोन किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे.
हं. हं.
रेल्वे स्टेशनला उतरलं तर तुम्ही रिक्षाने येऊ शकता.
हं.
तिथून बाहेर हायवेवर आला तर तुम्ही एस टीने येऊ शकता या मंदिराजवळ.
हं.
त्याच्यानंतर जर स्वतःची गाडी असेल तर तुम्ही लोकेशन टाकून Mahalaxmi Mandir सर्च केल्यावर इथे डायरेक्ट पोहोचू शकता.
ओके. आणखी अ, मंदिर कोरोना काळामध्ये उभारलं गेलं, कसं सगळ्यांसाठीच तो अवघड काळ होता, त्या सगळ्यातनं हे मंदिर कसं उभं राहिलं?
ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला आपण हे मंदिर चालू केलं डिसेंबर महिन्यामध्ये आणि आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की दोन हजार वीसच्या मार्च महिन्यामध्ये जनता कर्फ्यू लागला, त्याच वेळेला हे मंदिराचं काम जोराने चालू होतं.
हं. हं.
या मंदिराची ट्रस्ट सुद्धा नव्हती. सर्व गावातील युवकांनी एकत्र येऊन त्यांच्या अंगमेहनतीनं आणि कलाकौशल्याचा वापर करून या मंदिराची सुरेख उभारणी केलेली आहे.
हं. हं.
एक देखणं असं मंदिर उभं राहिलं आणि पैशाची अडचण तर होतीच, पण महालक्ष्मीवर श्रद्धा ठेवणारे आणि भक्तीने येणाऱ्या अनेक भक्तगणांच्या मदतीने हे मंदिर उभं राहिलं.
हं. हं. ओके सर, खूप खूप धन्यवाद या सर्व माहितीबद्दल.
धन्यवाद.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.